बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे दशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंकाय सब्बे वंदामि
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा।
एच पचुपन्नाचे
नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे।
रतनं
यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं।
संबोधिमागच्छ
स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहि पसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
वियुहिति. धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच धम्मा अतीताच एच धम्मा अनागता पचुपन्नाच ये धम्मा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं. उत्तमंगेन वन्देहं धम्मं चं तिविधोतमं. धम्मेयो खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं. यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु. रथनं धम्म समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. अष्टांगिको अरियोपथो जनानं मोक्षापवेशा उजुकुव मग्गो. धम्मायं सन्ति करो पनीथो नियानिको तं पनमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो. अदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो. आहुनय्यो पाहुनय्यो दक्खनय्यो अंजलीकरणीयो अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाहति. संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघा अतीताच एच संघा अनागता पचुपन्नाच ये संघा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं. उत्तमंगेन वन्देहं संघं चं तिविधोतमं. संघेयो खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु. रथनं संघ समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. संघो विसिद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो. गुणे हिणेखि समेधिपत्थो अनासो तं पनमामि संघं. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया बुद्धं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया धम्मं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया संघं पूजयेमि. अद्धाइमाय पटिपत्थिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो. सतं समागमो होतु याव निब्बानपत्थिया. देव वसन्तु कालेन सस्स संपत्ति हेतु स फीतो भवतु लोकस राजा भवतु धम्मिको. सकल विजं विधुर्यानं देवरूपं सुजीव. निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय. अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम. विरथरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. भीमरावं सरामि.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधू वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्रशासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. आज आपण पाहणार आहोत गतकर्माचा भविष्य जन्मावर परिणाम होतो असे बुद्ध मानतात काय? कर्म सिद्धांत बुद्धांनी सांगितले. कराल तसे भराल असे सांगणारे ते पहिलेच होते. ते कर्मसिद्धांतावर इतका भर देत असत की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्मसिद्धांताच्या दृढ परिपालनाविना नैतिक सुव्यवस्था अशक्य आहे. भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत हा कर्म आणि त्याचा वर्तमान जीवनात परिणाम यापुरता मर्यादित होता. तथापि अधिक विस्तृत असाही एक कर्मसिद्धांत आहे आणि कर्मसिद्धांताप्रमाणे गतजन्मीच्या कर्माचा अंतर्भाव होतो. माणूस गरीब कुळात जन्मास आला तर या सिद्धांताप्रमाणे त्याचे कारण त्याचे गतजन्माचे दुष्कर्म. तो श्रीमंताच्या घरात जन्माला आला तर त्याचे कारण गतजन्माचे सत्कर्म. जन्मताच माणसात काही व्यंग असले तर त्याचेही कारण त्याचे गतजन्माचे दुष्कर्म. हा अत्यंत दुष्ट सिद्धांत आहे. कर्माचा असा अर्थ लावला तर माणसाच्या श्रमाला काहीच स्थान उरणार नाही. सर्व काही गतजन्मीच्या त्याच्या कर्माने पूर्वनियोजित केल्यासारखे होईल. हा विस्तृत कर्मसिद्धांत बौद्धप्रणीतच आहे असा अनेक वेळा भगवान बुद्धावर आरोप करण्यात येतो. परंतु भगवान बुद्ध खरोखरच या सिद्धांत मानित होते काय? या सिद्धांताची बरोबर परीक्षा घेण्यासाठी तो ज्या शब्दात सामान्यतः सांगितला जातो त्यापेक्षा वेगळ्या शब्दात सांगणे योग्य होईल.
गतकर्म हे माणसासमवेत जाते असे म्हणण्यापेक्षा ते वारसा म्हणून येते हे म्हणणे अधिक संयुक्त आहे. शब्दाच्या या परिवर्तनामुळे वांशिकतेच्या नियमावर कर्मसिद्धांताची कसोटी लावता येते. त्याप्रमाणेच या शब्दपरिवर्तनाने त्या सिद्धांताच्या अभिप्रेत आणि रूढ अर्थाला बाधा येत नाही. जे दोन प्रश्न ऐरवी माणसाला या सिद्धांताविषयी विचारणे शक्य झाले नसते ते तोच सिद्धांत निराळ्या भाषेत मांडल्यामुळे शक्य झाले आहे. हे जे दोन प्रश्न आहेत त्या दोन प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय हा सिद्धांत स्पष्ट होत नाही. पहिला प्रश्न हा की गतकर्माचा वारसा कसा लाभतो, त्याची प्रक्रिया कशी असते? दुसरा प्रश्न असा की वांशिकतेच्या दृष्टीने गतकर्माचे रूप कसे असते? ते वंशानुगत मातापित्यांपासून चालत आलेले असते की नंतर स्वतः संपादलेले असते? आपल्या मातापित्यांपासून आपल्याला काय मिळते? शास्त्र सांगते, जेव्हा निसर्गनियमाप्रमाणे मनुष्याचा जन्म होतो. या विषयासंबंधी चर्चा करण्यासाठी जो यक्ष बुद्धाकडे आला होता त्याला माणसाची उत्पत्ती मातापित्यांमुळेच होते असे बुद्धांनी सांगितले. त्या वेळी भगवान बुद्ध राजगृहाजवळील इंद्रकर पर्वतावर वास करीत होते. यक्ष त्यांच्याजवळ जाऊन म्हणाला, भगवान म्हणतात पार्थिव आकार रूप म्हणजे जीव नव्हे. मग जीव सशरीर कसा होतो? जीवाला या अस्थी हे जठर कोठून मिळतात? याला भगवंतांनी उत्तर दिले, प्रथम कलल होतो. आणि त्यापासून निसर्गनियमाप्रमाणे जन्म होतो. हिंदू सिद्धांत मात्र वेगळा आहे. तो सिद्धांत म्हणतो की शरीर वंशानुवंश मातापित्यांपासून प्राप्त होते, परंतु आत्म्याचे तसे नाही. ते शरीरात बाहेरून आत ठेवलेला आहे, अर्थात कोठून, हे काही हा सिद्धांत सांगू शकत नाही.
आता गतकर्माचे स्वरूप कसे असते या दुसऱ्या प्रश्नाकडे वळताच एका गोष्टीसंबंधी निश्चित केले पाहिजे. ती म्हणजे कर्म हा वंशानुगत गुणविशेष समजावयाचा की स्वतःचा संपादलेला गुण समजावयाचा? या प्रश्नाचे उत्तर आल्याशिवाय वंशानुक्रमाच्या शास्त्रीय सिद्धांताची त्याला कसोटी लावता येत नाही. परंतु या किंवा त्या दृष्टीने त्याचे उत्तर आले तर हा सिद्धांत अर्थपूर्ण आहे किंवा अर्थहीन आहे हे ठरविण्यात शास्त्र साहाय्य करू शकेल काय? शास्त्रानुसार मुलात आईबापाचे गुण विशेष उतरतात. हिंदू कर्मसिद्धांताप्रमाणे बालकाला त्याच्या आईबापापासून देहापलीकडे काहीच मिळत नाही. हिंदू सिद्धांताप्रमाणे गतकर्म हे मुलाने आपल्या जन्माबरोबर स्वतः आपण आपल्यासाठी आणलेला वारसा आहे. त्यात आईबापाचा काही भाग नसतो. सर्व काही बालक आपल्याबरोबरच आणते. अशा प्रकारचा सिद्धांत बुद्धीस पटणारा ठरत नाही. वर सांगितल्याप्रमाणे बुद्ध असल्या बुद्धिविसंगत सिद्धांतावर विश्वास ठेवीत नसत. या विषयाची चर्चा करताना मनुष्य आपल्या चांगल्या वाईट कर्माच्या परिणामापासून मुक्त होतो काय? त्या प्रश्नाचे स्थविर नागसेनाने राजा मिलिंदाला उत्तर दिले आहे. जर पुनरुत्पत्ती झाली नाही तर तो आपल्या कर्माच्या परिणामापासून मुक्त होतो. जर पुनरुत्पत्ती झाली तर तो मुक्त होणार नाही. राजा मिलिंद म्हणाला, नागसेन, एक उदाहरण देऊन आपले म्हणणे अधिक स्पष्ट करून सांगावे. राजा, असे समज, एक मनुष्य दुसऱ्या माणसाचे आंबे चोरतो. चोरणारा शिक्षापात्र ठरतो काय? राजा म्हणाला, होय. परंतु दुसऱ्या माणसाने ज्या आंब्याचे बीज जमिनीत लावलेले होते ते आंबे त्याने चोरलेले नाहीत, मग तो शिक्षापात्र का? कारण त्याने जे आंबे चोरले ते लावलेल्या आंब्याचेच परिणामस्वरूप होते. त्याप्रमाणेच हे राजा, हे नामरूप चांगले अथवा वाईट कर्म करते आणि त्या कर्मापासून दुसरे नामरूप जन्मास येते, म्हणून पहिले नामरूप आपल्या दुष्कर्मापासून विमुक्त राहू शकत नाही. वा छान नागसेन. राजा पुढे म्हणाला, जेव्हा या नामरूपाने कर्म केले तेव्हा त्या कर्माचे पुढे काय होते?
ज्याप्रमाणे सावली माणसाला सोडीत नाही त्याप्रमाणे गत कर्मही त्याबरोबर जाईन. पण मग ही कर्मे आहेत असे म्हणून कोणाला ती कर्मे दाखविता येतात का? नाही. एक उदाहरण देऊन हे अधिक स्पष्ट करावे. वृक्षाला जी फळे अद्यापि यावयाची आहेत ती हे राजा दाखविता येतील काय? ती भावी फळे येथे आहेत किंवा तेथे आहेत असे कोणाला म्हणता येईल काय? निःसंशय नाही. त्याप्रमाणेच हे राजा, जोपर्यंत जीवनाचे सातत्य खंडित झाले नाही तोपर्यंत कृतकर्मे दाखविता येत नाहीत. वा छान, नागसेन राजा म्हणाला. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति योच पंपी सुतवान धम्मकाये न पस्सथि सवे धम्मधरो होति यो यो धम्मनप्फमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.